हाय गायस, तर आम्ही आता आलेलो आहोत फटाके घ्यायला. मी तरी पहिल्यांदा चालले इथं.
पूर्ण फटाक्याचं स्टॉल आहे इकडं. कुठून घ्यायचं?
सगळीकडे जिथं बघाल तिथं एक ना एक ना एक ना फटाके काही ना काही आहेत तिथं.
सगळे फटाक्याचे स्टॉल आहेत.
दुसरं असं कोणतंच नाही, फक्त नुसते फटाके.
आरोहीला आता इथे फटाकडा घेतलेले आहे. निघालो.
अगं ते काकू म्हणले तू कधी घेऊ लागलीस? जाते बघ आता मी दुकान बंद करून म्हणलं जाते.
त्या बाळाला पण दे चॉकलेट. आता आम्ही फटाके वगैरे घेऊन बस स्टँडवर येऊन बसलो. आता बस कधी येते?
मला खिडकी
नाही, राहू दे ना प्लीज. तर आता आम्हाला बस भेटलेली आहे. आता आम्हाला सीट वगैरे पण भेटलेली आहे. चला तर मग आता आम्ही निघतो.
माहिती आहे का कुठे जायला?
गावाकडे. आणि आरोहीचं झाड पण घेतले. झाड इथं बघू शकता, हे हे पूर्ण झडून गेले आता इकडे तिकडे हे करण्यामध्ये.
बिचारा.
आणि तू पण काढली होती त्याची पानं. हे झाड आरोहीला हे झाड शाळेमध्ये दिलेलं आहे. बॅग मी तिथं वरती ठेवले तो तिथं समोर. जाताना जो वाटत नाही आणि येताना येऊ वाटत नाही. अवघडच दिवस रे. बसचा प्रवास हं?
एकदम वाईट.
नाही, ही बस स्वच्छ पण दिसायली. एवढी स्वच्छ बस असून लोकांनी घाण करून गेली आहे तरी, हे का नाही? नाहीतर दरवेळेस ना बस अशी म्हणजे घाण घाण आणि खराब खराब असते. बसमध्ये तसा बससारखा पण वाटत नाही. छान आहे, स्वच्छ आहे बस. तर पहिल्यांदा इतकी स्वच्छ बस आम्हाला भेटली आहे. तर आम्ही निघालो. तू एडिट करायचं म्हणजे ते खाली कर ना, इकडे. खाली कर ना.
गाईस, तुम्ही बघू शकता, आता इथे मम्मीची आहे ना झोपली आहे. बारक्या लेकरासोबत साईडला जाऊन बसले आणि बसमध्ये असलीस तर मला झोप वगैरे येत नाही. मस्त झोपलेली आहे आणि मला खिडकीच्या साईडला पण बसू दिले नाही. खिडकीच्या साईडला बसले तर म्हणजे मी बघत तर बसले असते बाहेरचं, पण नाही, नुसतं झोपले असते. आणि गावाकडे पोहोचेपर्यंत आता आम्ही तिकडे झोपणार. गाईज, इकडे बस असली बेकार जर चालायली का नाही. आम्ही पोहोचलेले आहोत. घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बाय.
आम्ही अशी बॅग पकडून चाललो, जड झालंय. काय म्हणलीस तू आत्ता? आपण कधीतरी येता म्हणून अप्रूप वाटतंय म्हणे आरोही म्हणायली. नाही तर रोज रोज आलो असतो तर, नाही, रोज इथंच जर राहिलो असतो तर मग बोर झाला असतं. म्हणून सुट्ट्याला तर खूप या वाटते की इकडंच ना.
आता शेताला 4-5 दिवस झाले.
आमच्या गावातला रस्ता करणं चालू आहे. कधी नाही तर पहिल्यांदा प्रगती होलेली आहे.
रोड.
नाही तर काय. रस्त्यावर कोणीच नाही, आम्ही दोघी जणच आहोत. सुमसाम रस्ता झाला इथून तिथून. भारी वाटतं नाही इकडून असं हे रस्ता बनल्यानंतर भारी वाटणार आहे असं, म्हणजे गाड्या वगैरे स्पेस ना.
पण झाडं कापून दाखवते.
झाडं आपल्या शान जाते, झाड असावं लागतं. कसं वाटतंय अरू ते मंदिर? तिथंपर्यंत जायचं आता आम्हाला चालत त्या मंदिरापर्यंत.
एकदम असं सरळ जायचं.
साईड द्या गाड्यावाल्यांना.
कोण गाडीवाले बघून जाऊ तर काय कोण आहे तेच कळेना.
<laughs> ते आत्ता ते सोम होतं काय की बहुतेक का. किती शांत वाटायले पाणी.
कुठून
अरे वा, बस आली आहे गावातून. ते शाळेची बस आहे ना इकडून येणार. ह्याला कारले वगैरे लागलेत. कारल्याच आहे का दोडका आहे? बारी बारी कारले लागलेत मस्तच. हं. एवढूस झाड होतं तेव्हा हे केलेलं होतं. पूर्ण वरती पण गेलं.
तो आपण दोन बिया टाकल्या होत्या. मम्मी सर मोबाईल लय भारी पूर्ण पत्रा झाकलाय. बघू शकताय पूर्णच ए टू झेड असं पत्रा हे झालाय. म्हणजे इकडून असं सर ही असं इकडून जे आहे ना खालून दिसत होतं इतकं वाढलंय म्हणून, पण इथं आल्यावर ही सगळंच ए टू झेड भरलंय कारल्यानं. कसला भारी वेल आलाय. खाली खाली पण आहे की खालूनच इथं उगलंय पत्र्यावर.
हे मंदिर आहे, या मंदिराच्या अलीकडे आमचं घर आहे.
हा. बघू शकता. आणि ही सोनी.
हाय गाईस,
चला आम्ही आता जातोय. सोनी मला बी यायचे.
इकडे आहे ना. हा बघा.
बघू शकता काहीच मी तिथून असं आलेली आहे इथं. मला खूपच मस्त वाटत आहे. सुनीला जे आहे ना सवय आहे पूर्ण असं. सुनी मला घेऊन चल.
डांगे डांगे डांगे.
बघू शकता आता आम्ही इथं बसतो.
पिवळं पडलंय कारलं. तोडू
दाखव सुनी दमाना.
हे कारलं पिवळं पडलेलं आहे.
तोड नंतर ना ती तोड. आणि इकडं
हो का, खूप दिवस झाले ह्या कारल्याला पिवळं पडलेलं आहे.
ह्याला बघितलंच नाही वाटतं कोण. बघू शकता.